गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडवा जवळ येतोय, तर गुढीपाडवा जवळ आल्यानंतर तर गुढीपाडव्यासाठी स्पेशल थाळी तर झालीच पाहिजे. तर आजची आपली ही स्पेशल थाळी आहे. Welcome back to my channel Sarika's रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. बघा, पनीर पुलाव, त्याचबरोबर स्वीटमध्ये गुलाबजामुन, श्रीखंड, मसाला वांग, कोफ्ते, मस्त अशी कोफ्त्याची भाजी केलेली आहे. बघा कशी बनवायची तेही या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. त्याचबरोबर पुऱ्या, आपण पुऱ्या बनवायचा व्हिडिओ काय घेतलेला नाही. आपले पुरी भाजीचे बरेचसेच व्हिडिओ ह्या चॅनलवरती अपलोड आहेत, त्याची लिंक मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली बघा सगळ्या ह्याच्यावरती. आणि गुढीपाडवा आहे त्याच्यासाठी स्पेशल असं श्रीखंड बनवलेलं आहे आणि गुलाबजामुन. चला तर पुरी आणि तोंडी लावण्यासाठी थोडासा कांदा, लिंबू घेतलेला आहे. ही जी पूर्ण थाळी आहे ती दोन पार्टमध्ये होणार आहे, पार्ट 1 पार्ट 2. तर पार्ट 1 पाहिल्यानंतर तुम्ही पार्ट 2 पण नक्की बघा, कारण एक स्वीट ह्यामध्ये आहे, एक स्वीट त्या व्हिडिओमध्ये येणार आहे. त्याचबरोबर पहिल्या व्हिडिओमध्ये गुढीपाडवा स्पेशल श्रीखंड पुलाव आणि मसाला वांग येणार आहे. त्याचबरोबर पार्ट 2 मध्ये गुलाबजामुन, कोफ्ते येणार आहेत. तर रेसिपी कुठंही स्किप न करता कंटिन्यू बघा, दोन्हीही पार्ट बघा, कारण पूर्ण थाळीचा व्हिडिओ जवळपास 35 मिनिटाचा झाला होता, 35 ते 40 मिनिटांचा. तर एवढा व्हिडिओ लॉंग न घेता मी शॉर्ट व्हिडिओ दाखवलेले आहेत. तर आपण वेळ न घालवता आता व्हिडिओला स्टार्ट करूया. सगळ्यात पहिलं तर मी दही घेतलं आहे. दही मी कालच लावून घेतलं होतं. अर्धा लिटर दही आहे, अर्धा लिटर दुधापासून बनवलेलं हे दही आहे. तर दही जे आहे त्याच्यापासून श्रीखंड कसं बनवायचं ते दाखवणार आहे. दही घट्टमुट्ट दही कसं लावायचं त्याचाही व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड होईल. तर हा व्हिडिओ खास आपण चक्का बनवून श्रीखंड बनवणार आहोत. तर बघा मी अर्धा लिटर दही घेतलंय, बाउल घेतलेला आहे.
त्याचबरोबर एक
त्याच्यावरती बघा पुरण चाळायची चाळणी ठेवली आणि रुमाल घेतलेला आहे किंवा तुमच्याकडे गमजा असेल, कोणताही व्हाईट कलरचा कपडा घ्या, कारण आपण श्रीखंड बनवतोय, दुसऱ्या कलरचा कपडा वगैरे घेतला तर त्याचा कलर लागण्याची शक्यता असते. तर बघा सुती कापड घेतलेला आहे, जेणेकरून ह्यामधून पाणी नितळत अशा पद्धतीचं कापड घ्यायचं आहे. हे जे आपण दही लावलेलं होतं काल, जास्ती आंबट पण नाही, मी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून घेतलं होतं. आता जे हे दही आहे ते घरचं दही आहे लावलेलं. तर बघा मी कपड्यावरती दही पूर्ण काढून घेते आणि आपल्याला पहिल्यांदा चक्का तयार व्हायला ठेवायचा आहे. चक्का तयार व्हायला एक दिवस लागतो. पूर्ण असं पाणी नितळवून घ्यायचंय त्याच्यामधलं. चला तर बघा, मी पूर्ण असं प्लेन करून घेते, कुठं गाठी वगैरे असतील तर अशा पद्धतीने करून घेते. आणि आता जे हे रुमाल घेतलाय त्या रुमालाला पॅक अशी गाठ मारून घ्यायची. हे बघा, खाली चाळणी ह्याच्यासाठी ठेवलेली आहे कारण ह्या दह्यामधलं जे पाणी नितळतंय ते नितळण्यासाठी खाली चाळणी आणि त्याच्या खाली एक बाउल ठेवलेला आहे. बघा, अशा पद्धतीने एकदम घट्ट अशी गाठ मारून घ्यायची, जेणेकरून पूर्ण पाणी नितळून आतमध्ये फक्त घट्ट भाग राहिला पाहिजे. तुम्ही असंच जर ठेवणार असाल तर ह्याच्यावरती वजन ठेवून द्यायचे. मी एक गच्च भरलेला डब्बा वजन म्हणून ह्याच्यावरती ठेवून देते, किंवा तुम्ही रात्रभर नळाला टांगून ठेवा. नळाला टांगून ठेवताना एक गोष्ट करायची की वरून कॅरी बॅग लावायची, म्हणजे चिलटं वगैरे बसत नाहीत. चला तर एक दिवस मी असंच ठेवलं होतं बघा. आता मी काढून घेतलंय, तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी नितळलेलं आहे आणि दही जे आहे ते पूर्ण सुक्ख झालेलं आहे. बघा, असं मी एका बाउलमध्ये काढून घेतले आणि हँड मिक्सरच्या साह्याने हा सगळं मिक्स करून घेणार आहे. तुमच्याकडे जर हे नसेल चम्मचच्या साह्याने केलं तरीही चालेल. हे खूप अवघड वाटतं तर चम्मचच्या साह्याने खूप सोपं जातं. चम्मचच्या साह्याने मिक्स केलं तरी चालेल. बघा, मी असं फिरवून घेते, चांगलं फिरवून एक जीव करून घ्यायचं आहे. आता जे आहे ह्याच्यामध्ये पिठी साखर टाकायची. बघा, मी साधारण 3 चम्मच पिठी साखर टाकणार आहे. पिठी साखर हे आपल्या चवीनुसार कमी जास्ती करू शकता. आणि पूर्ण एक स्पॅच्युलाच्या साह्याने मी एकत्र करून घेणार आहे. बघा, सकाळी सकाळी माझ्याकडे खूप उजीड असतो किचनमध्ये, तर थोडासा व्हिडिओ असा पांढरट दाखवतोय. बघा, मी व्हिडिओ खाली ठेवून करते तेवढ्यासाठी. आता ह्याच्यामध्ये वेलची पूड टाकली. श्रीखंड म्हटल्यानंतर वेलची तर आलीच पाहिजे. तुम्हाला जर बदाम पिस्ता हवा असेल, कोणत्याही फ्लेवरचा हवा असेल, बदाम पिस्ता केशर, तर तुम्ही त्याची पेस्ट करून टाकली तरीही चालेल, किंवा तुमच्याकडे केकचं इसेन्स असेल तेही टाका, खूप छान फ्लेवर देतं त्याच्यामुळे. ह्याच्यामध्ये मी काजू आणि बदामचे थोडे थोडे तुकडे कट करून टाकलेले आहेत. बघा, अशा पद्धतीने मस्त असं आपलं एकजीव करून मी श्रीखंड तयार करून घेतलेला आहे. श्रीखंड जे आहे तो मी सकाळीच व्हिडिओ करून ठेवलेला होता, बाकीचा व्हिडिओ मी संध्याकाळी बनवणार होते, पण श्रीखंड थोडंसं थंड व्हावं म्हणून मी फ्रीजमध्ये सकाळीच बनवून ठेवलं होतं. बघा, श्रीखंड असं आपलं एक वाटी तयार झालेलं आहे. तर तुम्हाला वाटी छोटी दिसते पण घरामध्ये खूप मोठी, जवळजवळ अर्धा पावशेरच्या वरती श्रीखंड तयार झालं होतं. तर मी ह्याच्यावरती थोडेसे काजू बदामचे तुकडे टाकून घेते आणि आता हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. चला तर सगळ्यात पहिलं भाज्यांमध्ये लग्नात जसं भेटतं तसं मसाला वांगं करणार आहोत. तर त्यासाठी एक कढई घेतली आणि कढईमध्ये मी शेंगदाणे टाकलेत. शेंगदाणे चांगले भाजून घ्यायच्यात. त्याच्यामध्ये अद्रक, हिरवी मिरची टाकलेले आहेत 2.
तुकडे करून मी हिरव्या मिरच्या टाकल्यात 2, त्याही शेंगदाण्याबरोबर चांगल्या भाजून घ्यायच्यात. बघा मी आता हे एका ताटामध्ये काढून घेते. त्याचबरोबर लगेच ह्याच्यामध्ये आपल्याला खोबरं टाकायचे. हे जे आहे ते मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, तुमच्याकडे जर ओलं नसेल वाळलं टाकलं तरीही चालेल. बघा खोबरं पण चांगलं लालसर असं भाजून घ्यायचे आणि लगेच काढून घ्यायचे. आता जे आहे ते ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. मसाला वांग करतोय तर मसाला तर भरपूरच हवा, तर मी हे मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेले आहेत ते टाकून घेते. कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. शक्यतो जर तुमच्याकडे चूल असेल तर चुलीमध्ये कांदा भाजून टाका, बघा टेस्ट खूप छान लागते. तर अशा पद्धतीने मी कांदा भाजून घेते. कांदा भाजण्याचा पूर्ण व्हिडिओ काय दाखवत नाही. कांदा भाजून झालेला आहे, मी कांदा थोडासा एक साईडला केलाय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे टोमॅटो. तर मी टोमॅटोचेही छोटे कट करून घेतल्यात, एकच टोमॅटो घेतलेला आहे फक्त, कारण टोमॅटोचं प्रमाण जास्ती झालं तर आपली भाजी थोडीशी आंबूस लागते, त्याच्यासाठी एक टोमॅटो फक्त मी घेतलेला आहे. नाही कोणती काजू ना मगजबी कशाचाही वापर न करता मसाला वांग बनवतोय बघा साध्या पद्धतीने अगदी. चला तर कांदा टोमॅटो भाजून झाले, आता मी कढईमधून काढून थंड व्हायला ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण 2 वांगी घेतलेले आहेत चिरून, ते तळून घ्यायच्यात. मसाला वांग करताना किंवा खारं वांग करताना वांग जे आहे ते तळून घ्यायचे, म्हणजे एकदम गाळ होत नाही, थोड्याच वेळात लगेच वांग्याची भाजी तयार होते. बघा एक छोटं एक मोठं वांग मी टाकून घेतलेलं आहे. आमच्या घरात जरी 4 माणसं असेल तरी पोरं वांग्याची फोड वगैरे खात नाहीत, तर मी 2च वांगी घेतलेत, ते पण फक्त व्हिडिओ दाखवण्यासाठी. चला तर वांगी बघा लालसर होईपर्यंत चांगली तळून घेतलेली आहे तेलावरती. वांगी तळल्यामुळं त्याला जास्त वेळ शिजायला लागत नाही. चला वांगी तळून होतात तोपर्यंत मी सर्व मसाला बारीक करून घेणार आहे. आता वांगी तळून झालेत, मी साईडला काढून घेते. थोडंसं वांग थंड होऊ द्यायचे. तर वांग थंड होईपर्यंत मसाला केलेला आहे मी, बघा मसाला केलेला जो आहे तो मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. प्लेटमध्ये एका मसाला काढून घेतलाय. त्याचबरोबर कसुरी मेथी आहे ती थोडीशी हातावरती चुरून ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. त्याच्यानंतर 2 चम्मच धना पावडर आहे, चवीनुसार लाल तिखट, हे सारिकाच मसाल्याचं कांदा लसूण मसाला आहे, तुम्ही जो खात असाल घरामध्ये तो टाकला तरीही चालेल. बघा चवीनुसार मीठ टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. परत आपल्याला कोणताही मसाला ॲड करायचा नाही, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये जेवढं होईल तेवढं मसाला. हा जो मी अर्धा टीस्पून गरम मसाला टाकलेला आहे हा घरी बनवलेला आहे. चला तर बघा मी सर्व मसाला एकत्र करून घेते आणि वांग्यामध्ये आता भरून घेणार आहे. मसाला एकजीव करेपर्यंत आपली वांगी थोडीशी थंड होतात.
अशा पद्धतीने मी मसाला पूर्ण एकजीव करून घेतला आहे. आणि आता ह्या वांग्याचे 4 भाग जे करून घेतले होते तळायच्या अगोदर त्याच्यामध्ये मी मसाला भरून घेते. एक छोटं एक मोठं वांग घेतलंय तर बरोबर माझा मसाला 2 वांग्याच्या भाजीपुरता झालेला आहे. चला तर आता आपण मसाला वांग्याला फोडणी देऊन घेऊया. बघा कढईमध्ये तेल होतं ते तसंच ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी अर्धा टीस्पून, जिरा अर्धा टीस्पून, कढीपत्ता बघा स्वच्छ धुवून कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तर ती चांगली फोडणी बसू द्यायची कढीपत्ता जिरं मोहरीची, कारण फोडणी बसल्याशिवाय टेस्ट तर आपल्या भाजीला लागत नाही. चला छान अशी आता फोडणी बसली आपल्या कढीपत्त्याची आणि जिरं मोहरीची. हलवून घ्यायचंय चम्मचने. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्याने फोडणीमध्ये चव छान लागते आणि वास पण सगळ्या मसाल्या वांग्यामध्ये येतो. तर मी अशा पद्धतीने थोडीशी कोथिंबीर टाकली आणि बघा ह्याच्यामध्ये एक चम्मच कांदा लसूण मसाला टाकणार आहे. तेलामध्ये टाकल्यानंतर कलर येतो त्याच्यामुळे टाकलेला आहे. आणि आता जे आपण मसाला वांग भरले होतं ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचे. आता बघा वांग आपण अगोदर तळलं होतं तर जास्ती गाळ होऊ नये म्हणून अज्जात असा मसाला मिक्स करून घेतलेला आहे. वांग शिजवताना 75% भाजून घ्यायचे किंवा तळून घ्यायचं आहे वांग, एकदम गाळ वांग शिजवायचं नाही. बघा साईडने तेलही सुटायला लागलेलं आहे. तर आता मी काय करते, ह्याला झाकून ठेवते म्हणजे छान असे मसाला भाजला जातो. वरून थोडंसं ताटात पाणी ओतायचे, कारण हे पाणी आपल्याला नंतर त्या मसाला वांग्यामध्ये टाकून घ्यायचे. हे बघा थोडंसं पाणी मी जे मिक्सरचं भांडं होतं तेच धुवून टाकलेलं आहे. आणि एक 5 मिनिटं चांगली वाफ काढून घ्यायची. 5 मिनिटांनी खोलून बघायचे. बघा साईडला तेल वगैरे छान सुटायला लागले, पण थोडासा मसाला खाली चिकटल्यागत वाटतोय, तर मसालाही छान असा भाजल्याशिवाय चव लागत नाही, त्याच्यामुळे मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. बघा परत एक 2 मिनिटं मी वाफ काढून घेणार आहे त्याची. चला तर झाकून ठेवलंय. आता 2 मिनिटं झालेत, मी परत खोलून बघते.
हे पहा, खोलून बघितलंय तर वांग खाली चिटकायला लागलेलं आहे. तर जे हे पाणी होतं ते पाणी मी मसाल्याचं ह्याच्यामध्ये ओतले. आणखी थोडंसं पाणी मला हवं आहे. तर बघा मी ताट परत झाकून ठेवलंय आणि त्याच्यावरती परत अर्धा ग्लास पाणी ओतून घेते. पाणी ही कोमट आत्ता ह्याच्यामध्ये ओतायचं आहे, पूर्ण थंड पाणी ओतायचं नाही, नाहीतर वांग शिजलं जात नाही. 5 मिनिटांनंतर मी वरचंही पाणी गरम झालंय. बघा मसाला किती छान शिजलाय. आता ह्याच्यामध्ये थोडंसं परत पाणी ओतून घेणार आहे. अगोदर सगळं हलवून घेते. बघा अगोदर चेक करायचे मसाला वांग शिजलंय की नाही, त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचंय. तर वांग्याचा कलर वगैरे खूप सुंदर आलेला आहे, भरलं वांग. तर आपल्याला हवं असेल तर ह्याच्यामध्ये पाणी ओता, नाही ओतलं तरी चालेल. मी चेक करते, बघा वांग छान शिजलेलं आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये पाणी न ओतता गॅस बंद करून देणार आहे. चला तर आपण आता पनीर पुलाव करतोय. तर बघा मी त्याच्यासाठी एक कढई घेतली. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचंय. 3 चम्मच मी तूप टाकणार आहे. चला तर पनीर करतोय, तर पनीर तळून घेण्यासाठी 3 चम्मच तेल तूप ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. बघा पनीरचे छोटे छोटे पीस करून घेतले, ते तुपावरती छान असे खरपूस तळून घेणार आहे. बघा हलवून छान असे तळून घ्यायच्यात पनीरचे पीसेस. बघा अशा पद्धतीने जास्ती उलताण्याने किंवा चम्मचने हलवाय गेले तर तो असा भुगा होतोय, त्याच्यासाठी मी अशा पद्धतीने पनीर सगळं तळून घेतलेलं आहे. मी अर्धा किलो पनीर आणलं होतं, तर मी पावशेर पनीर जे आहे ते अर्धा पावशेर पनीर जे आहे ते भातामध्ये घालते आणि 1.5 पावशेर पनीर जे आहे ते कोफ्त्यासाठी ठेवलेलं आहे. बघा अशा पद्धतीने मी पनीर तळून घेतले. त्यानंतर एक 7 ते 8 काजू आहेत तेही मी तुपावरती तळून घेणार आहे. तुपामध्ये छान असे काजू तळून घ्यायच्यात. आपल्याला हेही काजू पुलावमध्ये वापरायच्यात. तर बघा लालसर होईपर्यंत थोडेसे काजू मी तळून घेतलेत आणि नंतर त्याचे 2 भाग करून मी घेणार आहे. चला तर आत्ता आपण काजू आणि पनीर तळून घेतलं तर ह्याच्यामध्ये जे आहे ते खडे मसाले टाकायच्यात. बघा सगळ्यात पहिलं तर मी शहाजिरं टाकलेलं आहे, त्याचबरोबर तमालपत्र, दालचिनीचा एक तुकडा, हिरवी विलायची आणि काळी मिरी, लवंग एवढं टाकलेलं आहे. तर हे तेलामध्ये तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचंय.
त्याचबरोबर त्याच्यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदाही टाकलाय. कांदा पण आता चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचंय, जास्ती काही ह्याच्यामध्ये टाकणार नाही. तर बघा कांदा चांगला भाजून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं आणि पुदिन्याची पानं टाकलेत. पुदिना थोडासा कट करून घेतला तरीही चालेल. मी बासमती तांदूळ घेतलाय. बघा अर्ध्या तासापूर्वी हा तांदूळ मी भिजत ठेवला होता, पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. आणि बघा आत्ता तांदूळ चांगला भिजलाय. तर मी पूर्ण तांदूळ नितळवून घेणार आहे भातामध्ये टाकण्यासाठी. चला तर तांदूळ पूर्ण नितळवू देते. आणि नितळलेला तांदूळ जो आहे ते म्हणजे पाणी काढून घेतलेला तांदूळ जे आहे ते ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. कांदा भाजून झालं, जशी भाषा तसंच तो उच्चार होतो. तर आमच्याकडे पाणी नितळवून घेणे असं म्हणतात, म्हणून मी तसं बोललेले आहे. जर समजलं नसेल तर पूर्ण पाणी गाळून घ्यायचं आहे तांदूळामधलं. बघा तांदूळ मी कांदा हे टाकला की लगेच टाकलेला आहे. चला तर आता 2 मिनिटं तुपावरती तांदूळही चांगला भाजून घ्यायचा आहे. आता तांदूळ भाजून झाला की एका साईडला करून घ्यायचा आहे थोडासा. त्याच्यामध्ये लसूण, खोबरं, अद्रक, कोथिंबीरीची पेस्ट टाकायची आहे. खोबरं तुम्हाला आवडत नसेल, नाही टाकलं तरीही चालेल, पण खोबऱ्याची पेस्ट टाकली तर छान लागतं. म्हणून मी खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि थोडीशी हिरवी मिरची असं 5 पदार्थ बारीक करून घेतले होते आणि ते टाकलेले आहेत. पूर्ण भाताला ते लागल असा भात हलवून घ्यायचा आहे. बघा पूर्ण भात मी आता हलवून घेते. आता जे आहे ते मी हिरव्या मिरचीचे मोठे काप केलेत मधून आणि मध्ये कट मारून घेतलेले आहेत. त्याचबरोबर अद्रकचेही उभे काप करून घेतले ते टाकते. हा जो आहे तो बिर्याणी मसाला आहे. मीडियम साईजचे 3 चम्मच बिर्याणी मसाला मी टाकलेला आहे. त्याचबरोबर लाल मिर्च पावडर किंवा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. मी कांदा लसूण मसाला 1 चम्मच टाकलेला आहे आणि पूर्ण असा भात मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये आपला मॅपकोचा वाटाणा होता तो टाकून घ्यायचा आहे 1 वाटी. हा ऑप्शनल आहे तरी पण टाकायचा आहे, आवडत असेल तर टाकून घ्यायचा आहे किंवा तुम्हाला दुसऱ्या कोणत्या भाज्या आवडत असतील त्याही टाकल्या तरी चालेल. बघा आता आपला तांदूळ चांगला भाजून झालाय की ह्याच्यामध्ये मी गरम केलेलं पाणी टाकते. आता आपण तांदूळ भाजून घेतला तर त्याच्यात गरम पाण्याचा वापर करा. त्याचबरोबर बघा मी 2.5 वाट्या पाणी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. 2.5 वाटी पाणी बरोबर होतं. आपण 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे तर त्याच्यासाठी 2.5 वाट्या पाणी मी घेतले बघा. आणि सर्व तांदूळ आणि पाणी एकत्र करून घेते. महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे आपण तांदूळ भाजून घेतोय त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये गरम पाणी वापर करायचा आहे, ना की थंड पाण्याचा. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये.
आणि भात चांगला असा शिजवून घ्यायचा आहे आता. बघा, एक चिमूटभर हळद टाकली, ही ऑप्शनल आहे पण मला आवडते म्हणून मी टाकलेली आहे आणि खाण्यासाठी टेस्टी असते. चला तर मी झाकण ठेवून एक 5 मिनटं ठेवून देणार आहे. चला एक 5 मिनिटानंतर आपण खोलून पाहूया. बघा, पाणी छान असं आटत आलेलं आहे ह्याच्यातलं. तर ह्याच्यामध्ये एक लिंबू पिळून घ्यायचे, अर्ध लिंबू मी ह्याच्यामध्ये पिळून घेतले आणि पूर्ण असा हलवून घेते. मी चवीनुसार ह्याच्यात मीठ टाकलेलं आहे, तुम्हीही टाका. बघा, तांदूळ शिजलाय की नाही एकदा चेक करते. तर आपला तांदूळ शिजत आलेला आहे, पण पूर्ण एवढं पाणी लागणार आहे आपल्या तांदळाला. तर बघा, भात चांगला सुटसुटीत होण्यासाठी आपण लिंबू पिळून घेतलेला आहे. अजून आपल्या भातामध्ये पाणी आहे, तर आपण ह्याला असाच एक 5 मिनिटं गॅस चालू ठेवून घ्यायचा आहे. बघा, मी मधून मधून चेक करते, कारण हा जो तांदूळ आहे बासमती जास्ती गाळ शिजला तर चांगला लागत नाही, त्याच्यासाठी मी चेक करते मधून मधून. आता आपण जे काजू आणि पनीर तळलं होतं ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. बघा, सगळं पाणी आटत आल्यानंतर मी पनीर आणि काजू टाकलेले आहेत, कारण जास्ती जर पाण्यामध्ये तुम्ही पनीर वगैरे टाकलं तर ते चांगलं लागत नाही. थोडंसं पाणी राहिलं की लास्ट स्टेपला आपण ह्याच्यामध्ये पनीर टाकून घ्यायचे. हा एक पनीर पुलावचा प्रकार आहे, दुसराही प्रकार तुम्हाला लवकरच व्हिडिओमध्ये दाखवला जाईल. चला तर मी पाणी ओतून ताट झाकून ठेवलेलं आहे, ताटावरती पाणी ओतून. आता बघा, ताट ठेवल्यामुळे आणखी पाणी सुटतंय, तर मी ताट काढून घेतले आणि असाच पाणी आटेपर्यंत तांदूळ मी शिजू देणार आहे. चला तर हा जो आहे पार्ट 1 मधला श्रीखंड मसाला वांग आणि त्याचबरोबर व्हेज पनीर पुलाव तयार झालाय. आता आपल्याला हा पुलाव आवडला असेल तर तुम्ही पण असाच पद्धतीचा घरी करून बघा. अजून एका प्रकारचा पुलाव, व्हेज पुलाव मी तुम्हाला दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि पार्ट 2 पण ह्याचा नक्की बघा. त्याच्यामध्ये व्हेज कोफ्ते आणि त्याचबरोबर गुलाबजामुनची रेसिपी येणार आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.